नमस्कार, मी शिवांगी शर्मा आणि आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला जाणून घेऊया आजच्या ताज्या बातम्या.
निवृत्त शिक्षिकेची 1 कोटी 39 लाखांची फसवणूक. निवृत्त बँक मॅनेजरसह तिघांवर गुन्हा दाखल. नमस्कार. म्युच्युअल फंडात गुंतवणुकीच्या नावाखाली ज्येष्ठ नागरिक दाम्पत्याचा विश्वास संपादन करून त्यांच्या कोऱ्या चेकचा गैरवापर करत तब्बल 1 कोटी 39 लाख 15 हजार रुपयांचा गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार नवापूरमध्ये उघडकीस आला आहे. या प्रकरणी नवापूर पोलिसांनी स्टेट बँकेचे निवृत्त मॅनेजर मधुकर नारायण पाटील यांच्यासह तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी मंजुळाबेन दिनेशचंद्र राणा, वय 79, राहणार मंगलदास पार्क, नवापूर या निवृत्त शिक्षिका आहेत. त्यांचे आणि त्यांचे पती दिवंगत दिनेशचंद्र राणा यांचे भारतीय स्टेट बँकेच्या नवापूर मुख्य शाखेत संयुक्त खाते होते. या खात्यात त्यांच्या निवृत्तीचे वेतन आणि वडिलोपार्जित शेती विकून आलेली मोठी रक्कम जमा होती. याचाच फायदा घेत तत्कालीन बँक मॅनेजर मधुकर पाटील याने बँकेपेक्षा म्युच्युअल फंडात 5 ते 10 पट जास्त व्याज मिळेल असे आमिष दाखवले. फिर्यादी वयोवृद्ध असल्याने आणि त्यांना अपत्य नसल्याने त्यांचा विश्वास संपादन करून आरोपीने त्यांच्याकडून कोऱ्या चेकबुकवर सह्या घेतल्या. आरोपीने 2020 पासून ते 2025 पर्यंत वेळोवेळी या कोऱ्या चेकचा वापर करून मोठ्या रक्कमा स्वतःच्या, पत्नीच्या आणि नातेवाईकाच्या नावावर वर्ग केल्या. धक्कादायक बाब म्हणजे मंजुळाबेन यांच्या पतीचे 7 फेब्रुवारी 2024 रोजी निधन झाले, तरीही आरोपीने त्यानंतरही बँकेतून पैसे काढणे सुरूच ठेवले होते. एकूण 1 कोटी 39 लाख 15 हजार रुपये परस्पर ट्रान्सफर करून आरोपींनी फिर्यादीची फसवणूक केली. फिर्यादीच्या तक्रारीवरून नवापूर पोलिसांनी आरोपी मधुकर पाटील, सुनंदा पाटील आणि सुरेश पाटील यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहितामधील कलमान्वये गुन्हा नोंदवला आहे. कलम 316(5), 318, 3, 3, 3, 6, 3, 340(2), 344, 3, 5 अशा कलमान्वये गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणातील रकमेचा आकडा मोठा असल्याने या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत सुभाष पाटील यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. नवापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कारवाई सुरू आहे. Taloda vrutankan न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी मोहसिन शेख, नवापूर.
आजसाठी इतकेच. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.